नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण धरती ॲग्रो केमिकल्स या प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा मेरिट वाण या वाणाची आपण जो संशोधित वाण आहे, म्हणजे आपण हायब्रिड वाण जो आहे बीटी, तर या कापसाच्या वाणाची आपण पाहणी करतो. आता पाहणी करीत असताना सगळ्यात मोठे मुद्दे काय, पहिला मुद्दा जे समजदार शेतकरी आहे त्याच्यासाठी या का हा जो जी मेरिट कापूस आहे हा त्यांच्यासाठी वरदान आहे. आता हा आपला दुसऱ्या वर्षीचा हा व्हिडिओ आहे, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हा आपण एकदा व्हिडिओ बनवला होता. आता हा चोवीस पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी सांगू शकतो की आज Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा जो मेरिट वाण आहे तो का चांगला आहे. तो मेरिट वाण जो आहे तो सरळ वाढणारा उभाट झाड आहे आणि याला जी काही मालिका आहे ती जवळजवळ आहे आणि याला जी काही आपण म्हणतो याला जी काही बोंड फुटण्याची मालिका आहे तो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बोंड फुटण्याची सुद्धा मालिका. तर वेचणीला बोंड मध्यम आहे पण वेचणीला सोपं आहे. सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय वाटतं की बोंड छोटा असलं तरी काही प्रॉब्लेम नाही किंवा मध्यम असलं मोठं असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, वेचणीला सोपं असणं फार गरजेचं आहे. तर वेचणीला फार सोपं आहे आणि याचा जो ॲव्हरेज आपण म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणात ॲव्हरेज आहे, पंधरा ते अठरा क्विंटलच्या दरम्यान याचा ॲव्हरेज आपण काढलेला आहे. आणि हा महत्त्वाचा काय आहे की या ठिकाणी मी आहे रसशोषक किडीस प्रतिकारक क्षम काय आहे हा एक, आणि त्यानंतर लवकर उत्पन्न घेऊन दुसरे पीक सुद्धा शक्य आहे, म्हणजे शक्य आहे. तर तुम्हाला ज्या शेतामध्ये गहू हरभरा लागवड करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दुबारा पेरणी करण्यासाठी हा पीक सुलभ आहे. त्यानंतर तुम्हाला रसशोषक जे किडे आहेत ते लवकर अटॅक करत नाही. मी बनत आहे समजूतदार शेतकऱ्यांची पहिली आवड, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अंडरस्टँडिंग म्हणजे आपण समजदारपणा आहे, जो उत्पन्नाच्या दिशेने डबल पीकच्या दिशेनं या पिकाची लागवड करतो, म्हणजे मेरिट वाणाची लागवड करतो, त्या शेतकऱ्यासाठी मी बनत आहे समजूतदार शेतकऱ्याची पहिली आवड. हा एक सगळ्यात मोठा मुद्दा राहील. आणि माझे गुणधर्म मला मेरिट बनवतात, म्हणजे सांगायचं उद्देश असा आहे की मेरिट म्हणजे काय, तुम्ही क्लासमध्ये सगळे लोक हुशार असतात, दहा पंधरा वीस लोक शंभरपैकी चांगले हुशार असतात, मेरिटमध्ये असतात. तसंच तर ही व्हरायटी जी आहे फास्ट निघते, उत्पन्न चांगला देते आणि त्याचबरोबर काय मेरिटमध्ये सुद्धा येऊन जाते. म्हणजे सर्वात लवकर देवळा दिवाळीच्या आत लक्ष्मी घरात असं म्हटलं जातं. खरंच आहे, हे शंभर टक्के खरं आहे. आणि लवकर येणारे आणि अधिक पिकणारे म्हणजे झटकीपट निघून जाणारा. आता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे बघा, बघा ह्याची मालिका बघा, ही वरून शेंड्यापर्यंत दाखवा. तर ही मालिका जी आहे ती शेंड्यापर्यंत आता जवळपास दोनशे बोंड या ठिकाणी एका झाडाला दोनशे दीडशे सरासरी आवरेज जर आपण काढलं तर शंभरपेक्षा जास्त बोंड प्रत्येकी झाडाला या ठिकाणी आपल्याला पाहण्यासाठी भेटतो. आणि हा जो याचा जो खोड आहे तो मजबूत आहे, कारण मजबूतपणा असल्यामुळं हा पडणार नाही. पण या ठिकाणी माझे गुणधर्म मला मेरिट बनवतात आणि खरंच मेरिट बनवतात. आणि मेरिटमध्ये येणारा वाण जो आहे तो म्हणजे कोणता वाण आहे? लवकर येणारा वाण आहे. तर येणाऱ्या सीझनमध्ये आपण जो पंचवीस सव्वीसचा सीझन आहे त्या सीझनमध्ये अशा वाणाची लागवड करा ज्या वाणामध्ये वेचण्याची क्षमता चांगली आहे, ज्या वाणामध्ये रसशोषक किड्यांची जो काही अटॅक आहे तो प्रमाण कमी आहे, त्याचबरोबर फवारणीचा खर्च वाचतो, त्या वाणाची निवड करा. आणि वेचील त्याचबरोबर लवकर येणारा वाण आहे, झटकीपट रान रिकामा करणारा वाण आहे. तर मेरिट हा वाण न विसरता येणाऱ्या पंचवीस सव्वीसमध्ये आपण या वाणाची लागवड करा. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव या क्रमांकावर मला संपर्क साधू शकता आणि तुमचं येणारा जो उत्पन्न आहे त्यामध्ये तुम्ही वाढ करू शकता. धन्यवाद.